करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शनिवार, अठरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, धनत्रयोदशी, धन्वंतरी जयंती. समर्थ. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आज वर्षभरानंतर बघा प्रत्यक्षात दिवाळी सुरुवातच उत्तमाची धनतेरस या नावाने ओळखला जाणारा आजचा दिवस. आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण आणि त्यामध्ये जसं लख प्रकाशाने उजळून बघा प्रत्यक्षपणे घर आनंदाने, तसंच आपल्या जीवनामध्ये सुद्धा रोषणाई निर्माण झाली पाहिजे ना. आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? धनत्रयोदशी म्हणजेच देवांचं वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला आणि समुद्र मंथनातून लक्ष्मी देवी प्रकट झाली. विचार करा, म्हणून आजचा दिवस महत्त्वाचा आहे. धन, आरोग्य आणि समृद्धीसाठी धन्वंतरी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये सोनं असतं ना, चांदी, भांडी यांसारख्या वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. आपल्या घरामध्ये आहेत बघा, भांडी आहेत की नाही, तरीसुद्धा आपण आजच्या दिवशी खरेदी करत असतो. नवीन बघा प्रत्यक्षपणे सोनं खरेदी करायचं आहे, सोन्याचा भाव किती वाढलेला आहे, तरीसुद्धा आपण सोनं खरेदी करणारच. तर लोखंडी वस्तू खरेदी करणं हे अशुभ मानलं जातं. प्रत्येकाचा बघा भाव, प्रत्येकाचं मन हे वेगवेगळं आहे, जयाचा भावार्थ जैसा. म्हणून धनत्रयोदशीचं महत्त्व समर्थांनी का आपल्याला सांगितलं? आजचा दिवस तर खूप महत्त्वाचा आहे ना. सकाळी आपण लवकर उठलो आणि प्रत्यक्षात बघा ज्याप्रमाणे आतुरतेने आपण वाट पाहत होतो, आपल्या घराच्या बघा दारासमोर रांगोळी, बघा आईने, बहिणीने, पत्नीने बघा प्रत्यक्ष दारासमोर रांगोळी आणि खिडकीत बघा प्रत्यक्षात बाबांनी आकाशकंदील, त्याचासुद्धा उत्तमाचा भाग आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. परंतु आजचा दिवस धन्वंतरी जयंतीचा आहे, धन्वंतरी पूजनाचा आहे, धनतेरसचा आहे.
ज्याप्रमाणे उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी धन्वंतरीची पूजा केली जाते. आपण आपल्या आरोग्यासाठी बघा उत्तम प्रकारे जीवन जगलं पाहिजे, आयुष्य जगता आलं पाहिजे. जसं सण उत्सव आपल्या जीवनामध्ये येत असतात, आजचा हा दिवाळीचा बघा दिवस आहे, दीपावलीचा उत्तमाचा दिवस आहे, कसा आनंदाने आपण बहरून गेलेलो असतो ना. जसं एखाद्या झाडाला फुलं येतात ते पाहून बघा मन प्रफुल्लित होतं, तसं आजच्या जीवनात आजच्या दिवसामध्ये आपलं मन किती उत्साहाने, किती राग होता, परंतु त्या आकाशकंदिलाकडे पाहून, घरामध्ये आनंदाचं वातावरण पाहून, दारासमोर रांगोळी पाहून बघा प्रत्यक्षात तो राग सुद्धा नाहीसा झाला. मग उत्तम आरोग्य कसं आपल्याला प्राप्त करता येईल? त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाचा बघा भाग कसा दिलेला आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा सुद्धा केली जाते, ज्यामुळे घरात धन आणि समृद्धी येत असते. आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, वर्षभर आपण काय करत असतो बघा, मेहनत करतो की नाही, कष्ट करतो की नाही, ऑफिसमध्ये जातो, कंपनीमध्ये काम करत असतो, आपलं दुकान असेल, व्यवसाय असेल, बघा प्रत्यक्षपणे आपण आपल्या कुटुंबाला हातभार लावतो की नाही? नक्कीच. मग आज धनत्रयोदशीचा दिवस आहे, मग आपण काय विचार करणार? माझ्या आईला, माझ्या वडिलांना बघा प्रत्यक्षपणे नवीन कपडे घ्यायचे आहेत, नवीन साडी घ्यायची आहे, पत्नीला बघा नवीन साडी घ्यायची आहे, मुलांना नवीन कपडे घ्यायचे आहेत. आपण करतो की नाही? वर्षभर आपण बघा प्रत्येक प्रत्यक्षपणे कमावत असतो, परंतु धनतेरसचा समर्थन उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपल्याला थोडंफार मिळालं तरी आपण आयुष्यात कधी राग येता कामा नये. बघा जे आपल्याला मिळेल ना त्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे, बरोबर की नाही? मला दोनशेचा शर्ट बघा आपण खरेदी करून दिलेला आहे, चालेल, त्यात समाधान मानायचं. मला हजाराची साडी नको, पाचशे रुपयामध्ये साडी मिळाली चालेल, परंतु आजच्या दिवशी तरी आपण बघा का राग धरू नये त्याचा सुद्धा भाग दिलेला आहे. कारण उत्तम आरोग्यासाठी आपण दीर्घायुष्य आपण ज्याप्रमाणे बोलत असतो आणि धन्वंतरीची आपण पूजा करत असतो, परंतु एखाद्या क्षुल्लक कारणावरून, एखाद्या गोष्टीवरून आपण राग धरून बसलेलो असतो. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली असं मानलं जातं, त्यामुळे आजच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करणं हे महत्त्वाचं मानलं जातं.
धन आणि संपत्तीचीही पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये असणारे पैसे सुद्धा बघा, काही वस्तू सुद्धा पूजल्या जातात की नाही, पूजन केले जाते. त्यामुळे व्यावसायिक आणि शेतकरी लोक आपापल्या व्यवसायाशी संबंधित शस्त्रांची आणि अवजारांची बघा प्रत्येक वस्तूंची पूजा करत असतात. कारण आपण वर्षभर त्यांच्याशी बघा एकरूप असतो ना, मग त्यांची नक्कीच करणं आहे की त्यातून मिळणारं आपल्याला बघा ती कष्टाची कमाई, कष्टाचं फळ म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं जाते ना. मग यातून सुद्धा आपल्याला उत्तम आरोग्य कसं प्राप्त होईल. आपण दररोज कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु आजचा दिवस ज्याप्रमाणे वर्षभर आपण वाट पाहत असतो ना, त्या वर्षभरातून आजचा हा दिवस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पुढचे येणारे दिवस बघा आनंदाने आपण विचार करतो की नाही, माझ्या आयुष्यात कधी दुःख नको, येणारे दिवस हे सुखाचे आणि समृद्धीचे यावे. बघा प्रत्यक्षपणे आपले घरातले लहान मुलं असतील, मुली असतील, बघा प्रत्यक्ष आपल्याकडे हट्ट करत असतात, फटाके बघा हा सुद्धा भाग आपल्याला समर्थांनी उद्यासाठी परवासाठी बघा प्रत्यक्षात प्राप्त करून दिलेला आहे. नक्कीच श्रवण करूया. परंतु आपल्या आरोग्यासाठी ज्याप्रमाणे समर्थांनी उत्तम भाग दिलेला आहे, यमदिवे बघा प्रत्यक्ष प्रज्वलित केला जातो. यमाचा सुद्धा भाग दिलेला आहे. काय दिलेला आहे? यमदीप दान कालाय तस्मै नमः. आपण पूजेला जेव्हा बघा बसलेलो असतो तेव्हा यमाचा सुद्धा बघा प्रत्यक्षपणे पूजन केले जातं. का भाग दिलेला आहे? त्याचबरोबर आपण जी पूजा केलेली आहे तो ते यमराजाला आपण समर्पित करत असतो, बरोबर की नाही? म्हणून आजच्या दिवशी बघा आपण वस्तू खरेदी केल्याने व्यक्तीला शुभ फळ सुद्धा मिळत असते आणि समृद्धी सुद्धा प्राप्त होत असते. आपण नवनवीन खरेदी करत असतो, प्रत्येक वस्तूंची, प्रत्येक नवीन गोष्ट आपल्या घरामध्ये येऊ यासाठी आपण काय करत असतो बघा, खरेदी करत असतो. अनेक सोन्याचे दागिने असतील, चांदीच्या वस्तू असतील, पुन्हा भाग का दिलेला आहे, भांडी असतील, त्यासुद्धा आपण आजच्या दिवशी आपण खरेदी करत असतो. आणि घरात सुबत्ता यावी बघा, प्रत्यक्षपणे घरात आनंदाचं वातावरण राहावं यासाठी आपण नवनवीन गोष्टी, नवनवीन वस्तू आपण आणत असतो. मग त्याच प्रकारे आपलं आरोग्य हे उत्तमाचं कसं राहील? आपण आपल्याला असलेला आजार, आपल्याला असणारे रोग, बघा बहात्तर रोगांवर एकमात्र औषध ते म्हणजे श्रवण आहे, बरोबर की नाही? श्रवण हे आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण ज्याप्रमाणे देवा बघा प्रत्यक्षात देवाचं वैद्य, तसं आपल्यासुद्धा वैद्य आहेच ना. आपण आजारी पडलो की आपण वैद्यांकडे जातो ना, मग त्याचप्रमाणे आपण बघा प्रत्यक्षात आपल्या आरोग्यासाठी नक्कीच ना औषधं घेत असतो. मग त्याचप्रमाणे बघा आपल्याला समाधान मिळत असतं ना. मग त्याचप्रमाणे प्रत्यक्षात आज आपल्या घरामध्ये जसं रोषणाई आहे तसंच आपलं घरसुद्धा उत्तमतेने, आनंदाने आणि जसं फुलांनी सजवलेलं असतं ना तसं आकर्षित आपला देह वाटला पाहिजे. काही ठिकाणी जर पाहायला गेलं ना तर प्रचात शेतकरीसुद्धा बघा आपल्या गुरांना सजवून त्यांची पूजा करत असतात, कारण गुरे त्यांच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत असतात. काल वसुबारस झालं ना, बघा पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. म्हणून आपलं घर हे सुंदर पण जसं बघा प्रत्यक्षपणे आपण सजवतो तसंच आपल्या घरामध्ये सुद्धा देवी देवतांचं स्वागत हे नक्कीच केलं गेलं पाहिजे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर आजचा दिवस खूप शुभ आहे. बघा समर्थांनी कसा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. एकदा एक राजा होता. राजाच्या जन्मावरून भविष्य वर्तवण्यात आले होते की तो चार दिवसांनी मरणार आहे. आता राजाची पत्नी आपल्या पतीला वाचवण्यासाठी एका स्त्रीला तिच्या घरी बोलवलं. यावेळी या स्त्रीने आपल्या पतीच्या बघा प्रत्यक्षपणे सोन्या चांदीने ते दागिने होते, नाणी आणि प्रत्यक्षपणे बघा राजाच्या दरबारात सोन्यांच्या दागिन्यांचा ढीग रचला गेला होता आणि एका ढिगाला फुलांचा हार घातलेला होता. तिने राजाला सांगितले की हे सारे धन तुमचे आहे. राजाच्या घरी प्रत्यक्षात ते सोनं आणि चांदी पाहून बघा सारी जनता थक्क झाली. यावरून आपल्याला काय पाहायला मिळालं की आपल्या घरामध्ये जशी धनसंपत्ती आपल्याला पाहायला मिळते तसंच ना आता बाबांनी एखादी गोष्ट नवीन आणली की आपल्या घरामध्ये सुद्धा बघा आनंद तेवढाच प्राप्त होतो की नाही? कारण का नवीन वस्तू आपल्या घरामध्ये आलेली आहे. एखादी नवीन टी व्ही आलेली असेल किंवा बाबांनी मोबाईल आणला असेल, आईनी बघा नवीन वस्तू आपल्यासाठी आणली असेल, किती आनंद आपल्याला होत असतो ना. तसंच आपल्या घरामध्ये सोन्याचे दागिने, हातात बघा आई झाडूसुद्धा घेऊन येते, का पूजा करावी लागते. म्हणून आजचा दिवस महत्त्व आहे. धनत्रयोदशीचा आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? धनतेरस बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना तर धन म्हणजे काय? पैसा, लक्ष्मी सर्वांची आपण पूजा केली गेली पाहिजे. आपण ज्याप्रमाणे कष्ट करतोय ना त्याप्रमाणे नक्कीच आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. म्हणून आयुष्यात सुखाचे दिवस असो किंवा दुःखाचे दिवस येऊ देत, परंतु सण उत्सव याप्रमाणे जसे आपल्या आयुष्यामध्ये हे दिवस पाहायला मिळतात ना, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये नवीन उजाळा येत असतो की नाही? मग उद्यासुद्धा नवीन भाग आपल्याला समर्थांनी प्राप्त करून दिलेलाच आहे. उद्या नरक चतुर्दशी आहे, बरोबर की नाही? परवा, आणि नंतर लक्ष्मीपूजन आहे. आपण जर विचार जर केला तर आजपासून खरी दिवाळी आहे, परंतु आपला दिवाळा होता कामा नये. म्हणून यासाठी प्रत्यक्षात आपलं आरोग्य का उत्तमाचं असावं त्यासाठी आपण देवासमोर शुभंकरोती म्हणतो की नाही, की शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, देहातील अज्ञान नाहीसी हो. ज्ञान वैराग्य सामर्थ्य अखंड श्रीसेवा दास्य भक्ती प्राप्त हो. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ.